तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल Aditya Gurav Vlogsवर. आजचं ब्लॉग बनवायचं कारण आहे, आज मार्गशीर्ष संपलेला आहे, कालच संपला आहे. तर आम्ही आता नॉनव्हेज खाणार आहोत. स्पेशल बनवणारे आपल्याकडे आहेत राजदादा आहे, हा बघा. आता आम्ही काय बनवणार आहे ते तुम्हाला नंतर सांगणार, आधी नाही सांगणार आहे. बघूया आता सगळे आहेत तिथे. हे बघा इथे बंडी आता, विके आता, शुभम आहे, प्रसाद आता येतोय.
चिकन खायला या, चिकन खायला आमच्या घरी.
चिकन खायला या.
मार्गशीर्ष नुकताच संपले आमचा, आमचे उपवास सगळे सुटले आहेत आणि आज आम्ही
मार्गशीर्ष. हा
स्पेशल
त्याचा बेत केलाय स्पेशल.
हा, विक्यादा काय बोलताय?
मी बोलतोय स्पेशल आपलं जे आपण बनवतोय चिकन, ते राज गावडे आमचे बनवत आहे स्पेशल. आमचा
हा
आणि
कुक आहे तो, तो सी लँड ताजमधनं रिटायर झालेला आहे.
शेफ.
स्वतःहून त्याने VRS घेतलेली आहे आणि तो करतो आमच्यासाठी मस्तपैकी कौलावरती करतोय, एकदम गावचा फील आहे आमचा धाबे टाईप
हा कौल चिकन, काय नाव? Kaul Chicken.
Kaul chicken.
Kaul chicken
राजा बनवणार आहे, आता बघूया कसं लागतंय.
तसंच आम्ही आदित्य व्लॉगचे पण आभारी आहोत की त्यांनी इथे येऊन आमचा ब्लॉग शूट करण्याचा प्रयत्न केला.
काय असं काय नाही, आपलंच आहे.
Thank you very much.
आपलाच आहे, त्याला सपोर्ट करा, आपलाच पोरगा.
हा चला बघूया आता
काय समजली हो,
आपला मराठी माणूस
प्रसादाला कधी येणार काय माहिती.
मेन ऑर्गनायझर आमचा.
हा मेन ऑर्गनायझर.
चला, आमची चूल पेटते आहे.
चूल पेटते, फुल गावच्या सारखाच आहे.
काय समजली हो?
<laughs> समजली हो?
ते आपले हे पण दाखव, टोमॅटो वगैरे आम्ही कापून ठेवले ते सगळं.
टोमॅटो कापले, मस्त गावच्या सारखे असं चूल बनवली आहे इथे.
चिकन मॅरिनेट करायला आम्ही काढू.
अजून एक मेंबर आले ते बघ, दाखव.
कोण आलाय? सिद्धवादा आलाय, सिद्धवादा पण आलाय इथे. <laughs>
ब्लॉगर
बघूया इथे आम्ही काकडी वगैरे ठेवली आहे इथे.
ते चिकन दाखव, चिकन दाखव, आपण मॅरिनेट केलं ते.
चिकन बघा, चिकन इथे मस्तपैकी.
कलेजी पण आहे, कलेजी
मार्गशीर्ष नंतर आता आम्ही सगळ्यांना सगळे वाट बोलत होते कधी संपणार मार्गशीर्ष, आणि संपलेलं आहे. हे काय,
चला तर मग या,
हे कापलं वगैरे सगळं. चला या बघूया आता राजदा कसा बनवते.
आमचं साफसुथरे पण आहे म्हणून आम्ही कचरा एका पिशवीत ठेवलाय.
हा हे बघा पूर्ण स्वच्छ भारत.
स्वच्छ भारत अभियान.
धोंडू शेकोटी घेतो आता, पहिली शेकोटी घेऊन प्रसादा येतोय.
सांगायचं ना, धोंडू आणि मी लहानपणापासूनचे मित्र आहे. जेव्हा बोलू का पुढचं काय,
हा ते ते आता ते चाळे तुटल्या ना तेव्हा लास्टला रडताना सांगणार. <laughs>
8 वाजता येणार होता ना प्रसाद.
हा ना 8 वाजता
प्रसादचे आड म्हणजे काय भारी आहे. ऑर्गनायझर आमचा गायब आहे. चला पहिला पहिला
ऑर्गनायझर गायब आहे, बोललेला सुटेन लवकर कामातून. पहिला पीस टाकलेला चिकनचा. शिकला कुठून आहे राजाला? हॉटेल मॅनेजमेंट केलंय, <laughs> ITC हॉटेलमधलं आहे.
हॉटेलमध्ये होतो.
मोठे मोठे टाकले.
राजनी सेल केलं का?
मीडियम कापले रे, अजून छोटासे एकदम हे झाले.
खायला कंटाळा आला असतं. गरम गरम खायला मजा आहे.
Kaul chicken.
कौलाचं chicken.
हा, ते गावी बनतं.
याला कौल चिकन का म्हणतात? कारण या कौलावर ठेवला जातो, त्यामुळे याला कौल चिकन असं म्हणतात.
हा, पण हे जास्त गावी बनवतात, पण आता इथे आपल्याला खूप
गावची फील यायला पाहिजे, त्यासाठी आम्ही कुठे चाललो.
ओ कुठे का
चला
जेवण इथे काय करायचं जेवण? माझा रस्ता ठेवून भात झाला
बटर टाकलेलं आहे त्याच्यावरती.
बटर लावतो राजाला.
काढून ठेवून सर.
हॉटेल मॅनेजमेंट केलंय म्हणून त्याला सर्व माहिती आहे.
हे राईस खाणार मी सांगितलं बटर लावलं,
तेच बोललो, याला सर्व माहिती कसं आहे बनवायचं,
त्यांनी कोर्स केलाय भाई.
कोर्स केलेला आहे म्हणून.
कोणीचा भात घेऊन
आम्ही फक्त खाणार आहेत, राजाला बनवणार आहे. प्रसाद आता माहित नाही कधी येतोय, कधीपासून बोलतोय अभी आता हूँ अभी आता हूँ.
विचारायला पाहिजे ना.
कसला येतोय तो.
ती डिश आणली पाहिजे.
पेपर डिश आहेत का बघ.
मस्त गावच्या सारखी अशी फिलिंग येते रे,
पेपर डिश घे.
माझ्याकडे आज बाहेर होतं
चूल वगैरे बनवलेली आहे.
जा बंडी तिकडनं पेपर डिश घे संपू.
पाच सहा घेऊनच ये बाळा.
बघा,
हा आपल्याला लागतं.
वर ठेवले ना?
नाही जा विचार आईला तिथं.
आजी देईल ना.
बघूया, मस्त टेस्टी लागणार आहे, एक नंबर.
आजी खाली बस.
बघूनच तोंडाला पाणी सुटले.
आणि एक सुरी पण घेऊन ये जा, चलताला होईल आपल्याला.
अरे एक चम्मच वगैरे घेऊन ये जा, चम्मच पण घेऊन ये, चम्मच पण.
शुभम बघा गावठीसारखा बसलाय बघा.
ए आमच्याकडे चिमटा आहे, तो चिमटा घेऊन ये.
आणला ना मी, आणलाय माझ्याकडे आणलाय.
हॅलो, अरे वरून प्लेट कर ना, मी घ्यायला येतो. कागदी प्लेट आहेत ना बंड्यावर ठेवलेत त्या.
बटर लावतोय वरून, अजून मस्त टेस्ट यायला
अरे खाली पण आहेत. हे बटर लावलंय चिकनला,
बटरला.
तुझीच गाडी बंद होती.
आणि ते मेलनेट केलेलं आहे चिकन.
गाडी बंद किती होती?
चालवतच नाही.
चला आता शिजतंय ते बघूया, शिजल्यावर.
आज पाठवा आम्हाला पण.
सुगंध येत आहे चिकनचा.
हा मस्त, आता बघूया कधी होतंय.
चंपक बोलतो मला फिरवायचं आहे.
सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलंय.
बोललो मामाला विचार, बोलतो आवाज ऐकायचा मला.
सिद्धवादा चाललाय आतरी घेऊन.
पण बोलत होता फोन दे फोन दे.
हा
आवाज दाखव, आवाज दाखव व्हिडिओ मध्ये.
दादा आवाज दाखव. <laughs>
हे माझा फोटो दे ना, मोबाईल दे माझा.
मस्तपैकी शिजवतोय राज आता इथे.
अजून थोडा कडक झाला ना.
परत एकदा काय वेळ अजून.
बॅटरी आणली पाहिजे, बॅटरी.
शेफ राज दादा गावडे शेफच वाटत, केस बिस वाढवले ते.
शेफच अरे वाटतो म्हणजे काय, याला सर्टिफिकेट दाखवतो तुझ्या याला.
आहे शेफ. जर कोणाला चिकन वगैरे काय खायचं असेल कॉन्टॅक्ट करा, राज गावडे.
कॉन्टॅक्ट करा.
फ्रीमध्ये ना बाई, पैसे देऊन.
मस्त टेस्टी बनणार आहे. आम्ही आतुरतेने वाट बघत होतो मार्गशीर्ष संपण्याची.
मसाला फक्त तो चांगला पाहिजे, तो ओला आहे.
संपलेला आहे मार्गशीर्ष, उपवास वगैरे संपलेत. बंड्याचा उपवास होता.
मी वाट बघतोय कधी खाणार.
<laughs> प्रसादाला कधी येणार काय माहिती.
जाम खूप झालं.
एवढा कंटिन्यू करणार का तू?
नाही जरा हे बनतंय.
ते सब
वा, लाईट नाही म्हणून एक नंबर.
मस्त.
लाईटीची पण सुविधा आहे.
लाईटीची सुविधा झाली आमची.
जुगाड.
त्याला म्हणतात जुगाड.
जुगाड
जुगाड नाही हा, जुगाड.
ही लसणी टाक, लसणी साईडने,
जुगाड.
लसणी.
लसूण लसूण.
विकायला काय काय आयडिया सुचते.
नाही नाही, बाजूला लसूण, ते लसूणचा फ्लेवर येईल ना,
फ्राय लसूण फ्राय.
लसूणचा फ्लेवर येणार मग.
है ना?
ते बटर हे केलं करतो ना, बटर भिजवून ना त्यात टाकली पाहिजे आणि मग वरणा सोडलं होतं.
बटर गार्लिक हा ठीक आहे, आता नेक्स्ट टाइम करूया जरा. आता गडबड
थोडा टोप आणि बटर भिजवतो लगेच आणि त्यात लसूण कापून टाकायची आणि मग वरणा सोडायचंच आहे, तेवढंच आहे.
नेक्स्ट टाइम
मला घरातल्या शिव्या घालतात, गप्प जरा, जेवून देतो मला.
कौलात ना नाही, कौलात तुला असेच दिसणार ते. बाबा ना सुरीवर एकदम हे होत.
ठीक आहे, अजून थोडंसं जाऊन दे 10 मिनिटं रे माझ्या मते.
आणि पलटी मार.
हा बा मस्त झाला पहिलाच.
हा हा हा.
तेव्हा लाकडं बघा केवढी मोठी लावली आहे.
म्हणजे सकाळचं बरं वाटतं.
आणू काय रे?
नको नको, आणि ह्याच्यात होणार तो आता जळते, ते दोन्ही जळत पेटलेत.
बघूया आता प्रसादा कधी येतोय. बंड्याने फोन लावलाय,
7 बजे आने वाला था.
किती वेळ
7 वाजता येणार होता.
सांग उद्या चल मी ये
अरे अजून निघाला ना?
बॅग पॅक करतो निघतोय.
बॅग पॅक आहे.
म्हणजे अजून याला पाऊण तास, 10:45 नाही याला.
काही नाही अजून, काही नाही.
सहीच चलो. हे झालं.
मस्त रेडी चिकन बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. बघूया काय होतं. चिकन तयार झालेलं आहे आमचं,
खायचंय बस.
शिजलंय.
तूच काय ते लिंबू मारणार आहेस? विचारतात तुला मारायचं आहे का?
लिंबू चाट मसाला टाक.
एक एक दिलं.
चला हे बघा, हे काय कोथिंबीर,
जरा लाईट दाखव इथे या डोळ्यात.
नाही झालं अरे.
मस्त एक नंबर आहे.
एक नंबर स्मेल येत आहे.
बरोबर आहे.
स्मेल तर भारी येतोय.
अरे मसाल्यावर सगळा खेळ आहे, आपण टाकले आहेत.
राजादा बोलते मसाल्यावर खेळ, आता बघूया.
चलता है मसाला मसाला.
पण हा सगळा खेळ राजदादावरच आहे.
अरे लिंबू पाहिजे.
मारला थांब,
चाट मसाला मार म्हणतो.
मारला.
विके आता लिंबू आणि मारतात चाट मसाला भरून.
जास्त नको मारू.
एक नंबर बस.
बघा रे,
तो अभी कोथिंबीर डालो.
काय चाट मसाला, कोथिंबीर, सुंदर अशी डिश झाली आहे मस्त.
बघ रे एकदा.
दोन नीट फोटो काढ जरा, मला थंबनेलला ठेवायला.
मीठ काय कमी आहे?
ठीक आहे ना, जरा सजवा, जरा थंबनेलला ठेवूया.
तू खाल्लं नाही?
केला टेस्ट कसं वाटतंय
टेस्ट करून बघा कसं आहे.
अप्रतिम झालेला, अप्रतिम.
बघूया आता.
राज गावडे धन्यवाद तुझे, अप्रतिम
एक नंबर.
कलेजी टाकतो आता.
सगळ्यांची रिएक्शन बघूया खाताना.
ए डोले कलेजी, डोले कलेजी,
अप्रतिम.
मस्त. कोण आहे आता?
आत्मा तृप्त झाला माझा.
आणि हे काय झालं माहिती आहे का, तंदूरचा आणि तो फ्लेवर जो आहे ना तो एक नंबर फ्लेवर आहे.
आयुष.
अरे कडक झालं.
डोले कलेजी पण टाकली.
कडक नाही आहे, सॉफ्ट मध्ये मस्त आलंय.
थांबा, परत परत. कलेजी आहे ही, काळीच ना,
मग काळीच काळीच
चांगली झाली.
काळीच.
या रे पोरांनो तुम्ही, राज तू पण खा रे.
या खायला या
हा तुम्ही
खायला सगळ्यांनी मस्त.
चिकन कौल.
एक पीस ठेवा फक्त बस.
हे धोंडू फोटो तर काढून दे मला.
अरे हो,
हे फोटो स्नॅप टाकू दे, थांबा.
हा ना, झालं, संपले 4 पीस.
आपला ग्रुपवर टाका, आपल्या ग्रुपवर अजिंक्य.
राजाला 4 पीस संपले, तू काय फोटो काढतोय?
खा खा पिक्या खाऊ नको.
नाही एकदम एकदम मस्त आलाय, एकदम मस्त आलाय,
विक्या दादा एवढा आवडला ना,
एकदम मस्त आलाय,
पहिली डिश लगेच संपली बघा. फोटो काढूया आपण मस्त. तोपर्यंत राजा दुसरं टाकलंय काहीतरी. काय काळी
कलेजी गोटे पण आहे.
कले, आता कलेजी टाकले.
हा
कुठे गोट्या? गोट्या कुठे आहेत?
शिजलंय का बस?
मस्त आलाय,
बघूया आता टेस्ट आपण.
मस्त आलाय.
आपण खातो आता कौल चिकन. या खायला. डोळ्यात
गाजर काढायला
एक नंबर भाई, अशी टेस्ट हॉटेलमध्ये पण नाही भेटणार 5 स्टार.
छान झाला. सिरियसली मस्त झाला.
अजून अजून केलं
बनवणार राज गावडे भाई. पहिली डिश संपली बघायला लागलो. या सगळ्यांनी खायला.
बोल नाही देऊन घे.
आता दुसरी प्लेट टाकली. दूध सांग कसं वाटतं इथे?
एक नंबर
मसाला टाकायला पाहिजे.
एक नंबर, मस्त झालंय.
मसाला
चकना आयटम.
चकना आयटम वाटतंय. हा, ह्याला चकनाच दिसणार.
ह्याच्यात मसाला टाकायला पाहिजे असं वाटतं का ह्याच्यात?
नको राहून दे, मस्त.
चला बंद करूया, बस झाला ना ब्लॉग.
नाही, बरं झालंय. हा
ब्लॉग बंद करूया आता.
चला मित्रांनो, आता आम्ही खायच्या तयारीत आहे.
चला आता खायचं तर इथे बस झालं.
ब्लॉग बाय बाय.
उगाच अजून ब्लॉग दाखवला तर तुमच्या पण तोंडाला पाणी सुटेल. हा ब्लॉग एवढाच असेल, मिनी ब्लॉग.
स्वप्नील कुठे गेला इव्हेंटला?
स्वप्नील इव्हेंटला गेले.
काय माहिती.
हे तर दाखवलंच नव्हतं.
मारू.
Special dish.
अरे खाल्ल्यानंतर एंड कर.
चला अरे आम्ही सर्व झालं, खाऊन पण झालं.
खाल्लं सगळं खाऊन प्लेट पण संपली.
अहो हा मित्रांनो, आता हा ब्लॉग इथे एंड करतोय. असं आम्ही शनिवार रविवार काही ना काहीतरी बनवत असतो ना रे बंडी.
खाल्ल्यानंतर संपव.
आता असंच काही ना काहीतरी बनवत असतो, त्याचे ब्लॉग येतील ना पुढे. हा चला भेटूया नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये.
आता आपण 30 बसला भेटू.
हा नाही तर 31ला तर आहेच तंदुरी.
31ला आम्ही तंदुरी बनवणार.
आई शपथ. चला चला, कुठे चालले? हेल्मेट घाल.
हॅलो.